बातमी मुंबईतून. विक्रोळी उड्डाणपूल वाहतुकीसाठी खुला केलेला आहे. पूर्व पश्चिम उपनगरांना जोडणारा उड्डाणपूल आता सेवेत आलाय. भाजपा, शिवसेना आणि ठाकरे गटात श्रेयवाद सुरू होता. तिन्ही पक्षांकडून बॅनरबाजी केली गेली आणि या कामावर दावा केला गेला.
ज्यांनी काम सुरू केलं होतं त्यांच्या हाती उद्घाटन होणं गरजेचं आहे. तरी देखील श्रेयवादात न जाता मी हेच सांगेन की आपल्याला आठवत असेल अनेक गोष्टी या महाराष्ट्रामध्ये भाजपचं सरकार आल्यानंतर किंवा एशनशीचं सरकार आल्यानंतर असंच पूर्ण झाल्यानंतर उद्घाटनासाठी लांबून ठेवलेलं. आपल्याला इकडचं नवीन टर्मिनल आठवत असेल पुण्यातलंच, तसंच अटल सेतू हे जवळपास तीन ते चार महिने तयार असूनही उद्घाटन केलं नव्हतं, कारण प्रधानमंत्री महोदयांची वेळ नव्हती मिळत. कोस्टल रोड तसाच बंद ठेवला होता. अनेक गोष्टी आहेत. तर लोकांसाठी जर काही उद्घाटन करायचं असेल किंवा उघडं करायचं असेल तर आम्हाला तिथे आंदोलन करून लगेच उद्घाटन करणं भाग पडतं, आमचं काम आहे.
तर विक्रोळीकरांसाठी हा नवा उड्डाणपूल किती महत्त्वपूर्ण आहे, उपयुक्त ठरणार आहे, पाहूयात. पूर्व पश्चिम उपनगरांना जोडणारा हा उड्डाणपूल आहे. त्यामुळे पूर्व पश्चिम आणि पश्चिमेकडून पूर्वेकडे जाण्यासाठी याचा उपयोग होईल. एल बी एस आणि ईस्टर्न एक्सप्रेस वे या उड्डाणपुलामुळे जोडले जाणार आहेत. पवईकडे जाणाऱ्या वाहनधारकांचा वेळ आणि इंधन याची बचत होणार आहे. घाटकोपर विक्रोळी कांजूरमार्ग स्थानकासाठीही हा उड्डाणपूल उपयुक्त आहे. तीस मिनिटांचा वेळ त्यामुळं वाचणार आहे.